आपल्या किचनमध्ये <clears throat> एक मिरचीपासून पंचामृत करणार आहोत, जे अगदी बारशापासून कुठच्याही लग्नाच्या पंक्तीतसुद्धा असतं किंवा जनरल आवडतं म्हणून केव्हाही आपण करू शकतो. अतिशय छान रेसिपी ही आणि अगदी पारंपरिक रेसिपी आहे, पण ती मुळात म्हणजे ह्या काळ्या तिळापासूनच करायची तरच ती छान लागते आणि पारंपरिकपणा त्याचा राहतो. कारण आता विशेषतः काळ्या तिळ्या कमी मिळतात, त्याच्यामुळे आता पांढऱ्या तिळ्याचं ते केलं जातं, पण खरं म्हणाल तर ह्याच तिळ्या वापरल्या जातात त्याच्यासाठी. आता मी त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे ह्या खऱ्या गावठी मिरच्या लागतात, पण आत्ता काही शक्य नाही, ह्या आता बाजारी मिरच्या आहेत. हे मी मिरच्यांचे तुकडे घेतले आहेत, पाच सहा मिरच्यांचे तुकडे. त्यानंतर हे खोबऱ्याचे काप आहेत, हे शेंगदाणे, हे काळे तीळ, गूळ, खोबरं, नंतर दाण्याचं कूट घेणार आहे, मीठ, चिंच आणि तेल, हिंग लागणार आहे. हिंग, हळद, जिरं, मोहरी फोडणीचं साहित्य. आता आधी प्रथम आपण काय करणार आहोत तर मिरच्या फोडणीला टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण हे वाटप करणार आहोत. मी वाटप दाखवते तुम्हाला, पण आधी आपण इकडे तेल तापत ठेवूया आणि फोडणीला टाकूया. मला मी वाटप काय काय करणार आहे ते दाखवते. ह्या तिळ्या घेतल्या आहेत, भाजून घेतले आहेत, हे काळे तीळ भाजून घेतले आहेत. हे सुकं खोबरंसुद्धा मी एक तुकडा भाजून घेतला आहे, हे अगदी थोडंच घेतलं आहे कारण आपल्याला थोडंच करायचं आहे पंचामृत. हे एवढं मी वाटून घेणार आहे कारण दाण्याचं कूट आपलं केलेलं आहे, त्याच्यामुळे मी एवढं वाटप करून घेते. आपण हे वाटप करून घेतलं आहे, तीळ आणि खोबरं, दाण्याचं कूट आपलं तयार आहे. आता प्रथम काय करूया तर मोहरी, नेहमी फोडणी, मोहरी, जिरं, त्यानंतर हिंग, हिंग व्यवस्थित. तर आता हे मी मिरचीचे तुकडे टाकणार आहे. नंतर हा कढीपत्ता टाकणार आहे. हे पण आता चांगलं परतून घेणार आहोत. ते हळद टाकणार आहोत. तर हे थोडं परतून झालं की याच्यात आपण खोबऱ्याचे काप आणि शेंगदाणे टाकणार आहोत. ते आपण भाजून घेतलेत, पण तरीसुद्धा ते तेलावर जरा परतायचे, त्याला आणखीन खमंगपणा छान येतो.
शेंगदाणे घालते. याच्यात काजूगरही घातले तरी चालतात. हां, थोडे काजूगरही टाकते, त्यात काजूगरही छान लागतात. हे बघा, तर हे आपण काजूगर शेंगदाणे खोबरं छान असं परतून घेतलंय. त्यातच मी थोडं शेंगदाण्याचं कूट घालते, जे आपण खोबरं आणि ती <clears throat> वाटून घेतली त्यामध्ये, आणि थोडं पाणी घालते. टाकून म्हणजे मिक्सरला लावून आणते. पण वाटं त्याच्यावर ओतूया, पाणी घातलंय आणि आपण त्याच्यात पाणी ओतणार आहोत. पाणी ओतते. आता आपलं हे ह्याच्यात आपण चिंच घालणार आहोत. चिंच, चिंचेचा कोळ, ही चिंच भिजत घातली आहे, त्याचा कोळ काढून आपण घालणार आहोत. आळेल ते नंतर, आत्ता जरी आपल्याला पातळ वाटलं तरी नंतर ते आळेल. आता आपण गूळ घालणार आहोत. गूळ याच्यात व्यवस्थित लागणार आहे, कारण चिंच गूळ हे सगळं समप्रमाणात लागतं. म्हणजे आंबट गोड अशी याची चव आहे आणि ते छान लागतं. आणि मीठ, मीठ घातलेलंच नाही आहे त्याच्यामुळे चवीप्रमाणे, आणि नंतर आपण बघून घालू शकतो. पण हे काय नेहमीची रेसिपी नाही आहे, त्याच्यामुळे आपण ती चव, पण ही फार सुंदर रेसिपी आहे आणि अगदी ही पारंपरिक रेसिपी आहे. विशेषतः आता पितृपंधरवड्यात तर अगदी श्राद्ध पक्षालाही पक्षाला हे रेसिपी करतातच. आणि हे काळंच दिसायला हवं. आता ते आळेल, कारण आपण त्याच्यात तीळ खोबरं सगळं घातलेलं आहे, दाण्याचं कूट आहे, त्याच्यामुळे ते आळेल. आता हे बघा किती सुंदर असं आपलं पंचामृत. वड्यांबरोबर खा, पोळीबरोबर खा, भाताबरोबर खा, कशाबरोबरही खा, फक्त करा, रेसिपी नक्की करा.
असं हे आपलं पारंपरिक पद्धतीनं केलेलं लग्नाच्या पंक्तीत जसं असतं तसं पंचामृत नक्की करून बघा. आणि म्हणजे आत्ता ह्या सीझनला शक्यतो म्हणजे पितृपंधरवड्यात करतातही बऱ्याच जणांकडे, पण ही प प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. माझ्या पद्धतीनंही एकदा करून बघा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ मी कसा केला आहे पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.